Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर हा आहे व्हिडिओ पाडव्याचा. तर सकाळीच माझी पूजा वगैरे छानपैकी झालेली होती. तर हा व्हिडिओ माझ्याकडनं उभा केला गेला. तर चला काही हरकत नाही, कारण मला शॉर्ट पण टाकायचाच होता. तर मस्तपैकी देव वगैरे छान चकाचक केले, अगदी मस्त दिवा वगैरे लावून, धूप दीप लावून, आरती वगैरे करून पूजा एकदम कंप्लीट. त्याच्यानंतर मग मी तयार झाली आणि नंतर मग बाहेर रांगोळी काढली, म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं. आणि एक दिवस आधी तर केलंच होतं, कारण अमावस्या होती, तर तेव्हा पण केलं. आणि असं आपलं नवीन वर्ष आहे तर करायलाच पाहिजे. तर इथे मी मस्तपैकी सिम्पलच रांगोळी काढते, कारण की तुम्हाला माहिती आहे सणासुदाला बायकांची कशी तारेवरची कसरत असते. तर मी आधी घरातली पूजा वगैरे जी करून घेतली ती साधेच कपडे घातलेले रोजचे. नंतर मग मला गुढी उभारायची होती. म्हणजे इकडे मी रांगोळी काढते, तिकडे मिस्टर जे आहे गुढीची तयारी करत आहे, गुढीला साडी वगैरे नेसवत आहे. त्यानंतर इथे मी बाहेरसुद्धा ओट्यावर रांगोळी काढली, गुढी उभारायची होती तिथे, तर पाटाचं माप घेऊन घेतलेलं मी. आणि नंतर मग इथे पण खूपच बाहेर एवढं ऊन होतं ना की मी पटपट रांगोळी काढली. त्याच्यानंतर ना आमच्या इकडे ना सोसायटीच्या बाहेर ना असे मिरवणूक निघते, म्हणजे सोसायटीच्या बाहेरच आमच्या शोभायात्रा निघते दरवर्षी पाडव्याला. ते मस्तपैकी छान प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती, हनुमानची मूर्ती, त्यानंतर शिवाजी महाराजांची मूर्ती अशी रॅली काढतात आणि भरपूर बाया पण सहभागी होतात. लेझिम वगैरे खेळत, बँड वगैरे तुम्ही बघू शकता. तर भरपूर बाया होत्या. तर मी तर नाही गेली, कारण की घरात आपली गुढीची पूजा असते. तर बरेच लोक गुढी उभारत नाही, तर बहुतेक तरी ते लोक बायका वगैरे गेले असतील, कारण आमच्याकडे ते गुढी उभारतात. तर मग माझं तर जमलं नाही, पण तरी ट्राय करेल एक वेळा जायचं, मला पण बघायचं कसं असतं ते. तर इथे मिस्टर जे आहे गुढीची तयारी करत आहे, मस्त नवीन साडी वगैरे, हार, साखरेचा हार, त्याच्यानंतर तांब्यांना मस्तपैकी त्यांनी स्वस्तिक काढून घेतलेले. दरवर्षी त्यांचंच काम आहे. त्यानंतर गुढी एकदम रेडी केल्यानंतर आता आम्ही बाहेर, मी पण ताट पूजेचं तयार केलेलं आणि आम्ही दोघं आता बाहेर जात आहे. तर मी पण साडी वगैरे तुम्हाला जसं की सांगितलं की घरची साधीच म्हणजे पूजा केलेली मी साध्या कपड्यांवर. नंतर मस्त साडी वगैरे, मला वेळेनं नथच सापडत नव्हती मी कुठे ठेवलेली, नंतर सापडली. तर मी नंतर मग फोटो वगैरे काढलेच आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा जो यांनी फेटा बांधलेला आहे, तर जसं की मी सांगितलं की सोसायटीच्या बाहेरनं रथयात्रा निघते, शोभायात्रा, तर त्यांनी सगळ्यांना फेटे लावले होते, तर ते पण लावून आले होते. आता माझी तयारीच नव्हती, तर मी काही नाही गेली फेटा लावायला. तर त्यांनी काय केलं, नंतर त्यांचा फेटा मला दिला आणि मग मी त्यांनी जसं तसं काढून मग मी लावला तो आणि पटकन फोटो वगैरे काढले. नंतर नथही सापडली. तर माझं म्हणजे मला जसं लुक करायचं होतं तसं नंतर रेडी झाले. आता इथे जे आहे तर आम्ही गुढीची पूजा वगैरे करत आहे. नारळ ठेवलेलं आहे, खडी साखर ठेवलेली आहे, त्यानंतर एक केळं ठेवलेलं आहे, धूप दीप अगरबत्ती सगळं लावून मग मस्तपैकी गुढी उभारून घेतलेली. आता बघा माझा हा फेट्यावरचा फोटो आणि मी आता नमस्कार करते. दरवर्षीप्रमाणे तेच गुढीला छानपैकी तयार करतात आणि उभारतात. तर अशी झाली माझी गुढीची पूजा. तुम्ही कशी केली नक्की सांगा. आणि नंतर मी भरपूर फोटो पिक केलेले, म्हणजे फोटो काढलेले. आता ही रिटर्न आली शोभायात्रा, सकाळीच गेली ती 10-10:30ला, ते लोक 11-11:30ला रिटर्न आले. हे बघा इतके लोक सहभागी होतात छानपैकी, तर त्यांनाही खूप मजा येत असेल. त्यानंतर मग मी घरातसुद्धा देवाचा नमस्कार केला आणि म्हणजे फेटा वगैरे लावून मला फोटो काढायचे होते जसं की सांगितलं. नंतर फोटो काढले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर नैवेद्याला आता बघा किंवा डाळ भात श्रीखंड आणि पुरी, भजे काढलेले, पापड वगैरे तळलेले सगळे. तर देवाला नैवेद्य. त्याच्यानंतर माझे सासरे आहेत जे की नाही आहे, त्यांच्या फोटोला एक नैवेद्य. त्यानंतर आपल्या गुढीला, गुढीनंतर मी काय करते की घरात घेऊन येते देवाजवळ. त्याच्यानंतर घरातच नैवेद्य दाखवते, तर बाहेर तर नाही दाखवत. तर बरेच लोक संध्याकाळी सोडतात, पण मी दुपारी सोडून घेते आणि देवाजवळ उभी करते तिला संध्याकाळपर्यंत. मग संध्याकाळी नंतर काढून घेते. आता हा देवाचा नैवेद्य झाला. आणि हा आता हे इथे बघा गुढी सोडत आहे, म्हणजे नैवेद्याचा टाईम झाला आहे आता गुढीचा, तर ते घरात घेत आहे. आणि त्याच्यानंतर मी पण मग जसला तसा तो पूजेचा जो ताट होता, ताट नाही पाट जे होता बाहेर ठेवलेला, तो त्यांनी पण ड्रेस वगैरे चेंज केला. मी पण साडीमध्ये, मला तर स्वयंपाक करणं अवघडच, मी पण चेंज केलं होतं. त्यानंतर इथे बघा मी गुढीला नैवेद्य दाखवत आहे देवाला. त्याच्यानंतर माझ्या सासऱ्यांच्या फोटोला, तर सगळ्यांना आम्ही पाणी फिरवून घेतलं.